नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Mulani all India news मध्ये आपले सहर्ष स्वागत. वसईच्या पापडी परिसरात आज सकाळी माणुसकीचं दर्शन घडवणारी एक थरारक घटना समोर आली आहे. पापडी तलावात एका पंच्याण्णव वर्षीय विष्णू रामजी बोडके नामक वयस्कर व्यक्तीचा बुडून मृत्यू होण्याचा धोका निर्माण झाला होता. ही पापडी ही घटना पापडी येथील मंदिराच्या पाठीमागील तलाव परिसरात, जिथे सध्या मंदिराचे काम सुरू आहे आणि तलावात जलपर्णी मोठ्या प्रमाणात साचलेल्या ठिकाणी घडली.
बौद्ध राहता का उभ्या पट्ट्यावर?
या गंभीर घटनेची माहिती मिळताच ट्राफिक पोलीस संदीप शिंदे यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी थेट तलावात उडी घातली आणि त्या वयस्कर व्यक्तीचे प्राण वाचवले.
काय नातेवाईक आहे का तुमच्याकडे? नातेवाईक?
या संपूर्ण बचाव कार्यात पापडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भुवनेश्वर घनदाट यांनीही तत्काळ मदत करत त्या जखमी वयस्कर व्यक्तीला रिक्षामधून सर डी एम पेटीट रुग्णालयामध्ये दाखल केले.
हात खेचू नका काका, थोडा वेळ थोडस तुम्हाला मुंगी टोचल्यासारखं होईल. हो, थांबा थांबा काका, हलू हलू नका, हलू नका, हलू नका काका, मग तुम्हाला त्रास होईल.
सध्या सध्या त्या वयस्कर व्यक्तीवर उपचार सुरू आहेत.
अं, कुठे इथं इकडं कुठं राहायला आले होते का?
या धाडसी बचाव कार्यादरम्यान ट्रॅफिक पोलीस संदीप शिंदे यांच्या पायाला दुखापत झाली, मात्र तरीही त्यांनी माणुसकीचा धर्म निभावत मोठ्या मोठा अनर्थ टाळला.
इथं कुठं राहता आपण? हां, वसायला. इथं आपले नातेवाईक कोण आहेत का तुमचे?
नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच दिवशी ट्रॅफिक पोलीस संदीप शिंदे यांनी प्राण वाचवण्याचं महान कार्य केलं आहे.
आहेत का? आता अं, म्हणजे पापडीलाच आपण अं, त्या तलावात गे- कशासाठी गेला होता?
ही घटना आज सकाळी साडे अकरा अकरा वाजताच्या सुमारास वसई पापडी तलाव परिसरात घडली.
तुम्हाला पोहता येतं का? पोहता येत नाही ना?
या घटनेची पाहणी पत्रकार नजीर मुलानी यांनी घटनास्थळी जाऊन केली, तसेच सरकारी दवाखान्यात जखमी वयस्कर व्यक्तीशी संवाद साधला.
मग अं, ते ही कधी काय म्हणजे घटना कशी झाली तुमच्यासोबत?
Mulani ऑल इंडिया न्यूज तर्फे ट्रॅफिक पोलीस संदीप शिंदे यांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन.
तुम्ही गेले का काय, कसं काय माहिती आहे तुम्हाला? म्हणजे त्या तलावात तुम्ही गेला कसे?
स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्याचे प्राण वाचवणे म्हणजेच खरी माणुसकी आणि ती आज वसईत पाहायला मिळाली. धन्यवाद.
अच्छा.
वरती करा काका. उलटी येते, उलटी येते, उलटी करा. करा करा.
अं, कुठे इथं इकडं कुठं इथं कुठे राहता आपण?
इथं वसायला.
हा, वसायला. इथं आपले नातेवाईक कोण आहेत का तुमचे? आहेत का? मग आता अं, म्हणजे पापडीलाच आपण अं, त्या तलावात गे कशासाठी गेला होता? तुम्हाला पोहता येतं का? पोहता येत नाही ना?
नाही.
मग अं,
आणि झालं.
हम्म, हम्म, हम्म.
हं.
काही कधी काय म्हणजे घटना कशी झाली तुमच्याशी? म्हणजे तुम्ही गेले का काय, कसं काय माहिती आहे तुम्हाला? म्हणजे त्या तलावात तुम्ही गेला कसे? हम्म?
आणि बारून
अच्छा अच्छा. हो, वय तुमचं किती आहे? पंच्याण्णवच्या वरती आहे ना? आणि गाव कुठलं आहे तुमचं? हा, कोंबेरी.
कुंभेरी.
कुठला जिल्हा कुठला?
जिल्हा पुणा.
पुणे. अच्छा अच्छा. आता इथं कोण कोण आहे तुमचे घरातले? कोण कोण आहेत?
कोणी नाही माझं.
हा,
कोणी नाही माझं.
पोरगी.
हं.
हम्म, हम्म, हम्म.
हं.